आता आपण तोंडी गुणाकार आणि भागाकार कसे करायचे ते बघणार आहोत. पहिल्यांदा गुणाकार बघूया. गुणाकाराची पद्धत अशी आहे की फोड करा, गुणा आणि एकत्र करा. म्हणजे काय, तर आपण उदाहरण घेऊन बघूया म्हणजे कसं करायचं ते. उदाहरण आहे त्रेचाळीस गुणिले तीन. आता याच्यामध्ये त्रेचाळीस हा मोठा अंक आहे, मग आपण त्याची फोड करायची. म्हणजे त्रेचाळीसची फोड मी केली आणि लिहिलं चाळीस आणि तीन. मग चाळीसला तीननी गुणायचं आणि तीनलाही तीननी गुणायचं. चाळीस गुणिले तीन आले एकशे वीस, चार त्रिक बारा, म्हणून उत्तर आलं एकशे वीस आणि तीन त्रिक नऊ. आता हे जे एकशे वीस आणि नऊ आहेत हे दोन्ही मी एकत्र करणार, म्हणजे माझं उत्तर झालं एकशे वीस अधिक नऊ बरोबर एकशे एकोणतीस. आता इथे मी लिहून दाखवलेलं आहे, पण आपण हे सगळं मनामध्ये करू शकतो. सराव केला की हे सगळं तोंडी करता येईल. अजून एक उदाहरण बघूया, अठ्ठेचाळीस गुणिले सहा. आता आपण मगाशी केलं तसं चाळीस आणि आठ अशी पण याची फोड करू शकतो. म्हणजे चाळीसला सहाने गुणायचं आणि आठला सहाने गुणायचं. किंवा अठ्ठेचाळीस ही संख्या कशाच्या जवळ आहे, तर पन्नासच्या जवळ आहे. म्हणजे अठ्ठेचाळीसची फोड मी पन्नास वजा दोन म्हणजे पन्नास आणि दोन अशी पण करू शकते. मग आपण पन्नास गुणिले सहा बरोबर तीनशे आणि सहा दुने बारा असे दोन गुणाकार करूया आणि तीनशे मधून बारा वजा करायचे. कारण का, कारण पन्नास वजा दोन अठ्ठेचाळीस आहेत, म्हणजेच तीनशे मधून बारा वजा करायचे म्हणजे उत्तर आलं दोनशे अठ्ठ्याऐंशी. म्हणजेच आपला गुणाकार आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. आपल्याला ज्या प्रकारची फोड करायला सोपं जात असेल त्या प्रकारची फोड आपण करायची असते. आता असंच आपण भागाकाराला करणार आहोत. फोड करा, भागा आणि एकत्र करा. उदाहरण बघूया, एकशे बासष्ट भागिले सहा. आता एकशे बासष्टची मला फोड करायची आहे. कशी करणार मी? एकशे साठ आणि दोन अशी करू का? अशी फोड मला करता येणार नाही, कारण एकशे साठला सहाने भाग जाणार नाहीये. कसं कळलं मला एकशे साठला सहाने भाग जाणार नाही? कारण की एकशे साठच्या सर्व अंकांची मी जर बेरीज केली तर ती होते सात, सहा आणि एक सात, आणि सातला तीननी भाग जात नाही, म्हणजेच सहानी पण भाग जाणार नाही. म्हणून मी फोड करताना थोडासा विचार केला आणि एकशे पन्नास आणि बारा अशी फोड केली. म्हणजेच भागाकाराच्या वेळेला फोड करताना मला थोडासा विचार करायला पाहिजे की मी फोड कशी करतेय. मी फोड केल्यानंतर जे दोन छोटे छोटे अंक येणार आहेत त्यांना भाग जाणार आहे का, ज्या संख्येने मला भागायचं आहे त्या संख्येने भाग जाणार आहे का, असा मी आधी विचार करून मग त्या प्रकारे मला फोड करता आली पाहिजे. म्हणून मी एकशे पन्नास आणि बारा अशी फोड केली. एकशे पन्नासला सहाने भागलं की उत्तर येणार आहे पंचवीस, पंचवीस सख दीडशे, आणि बाराला सहाने भागलं की दोन उत्तर येणार आहे. आता मी हे दोन्ही एकत्र करणार, म्हणजेच माझं उत्तर झालं पंचवीस अधिक दोन सत्तावीस, म्हणजेच माझा भागाकार आलेला आहे सत्तावीस. सत्तावीसचा जर पाढा पाठ असेल तर हा भागाकार अजून पटकन येईल. पुढचं उदाहरण आहे सहाशे शहाऐंशी भागिले सात. आता सातनी भाग जाईल अशी फोड करायला पटकन सोपा कुठला अंक माझ्या डोक्यात येतोय, तर सातशे. सातशेला नक्की सातनी भाग जातोय. मग सातशे वजा चौदा बरोबर सहाशे शहाऐंशी. मग सातशेला सातनी भागलं की उत्तर येणार आहे शंभर, चौदाला सातनी भागलं की उत्तर येणार आहे दोन, शंभर वजा दोन म्हणजेच माझ्या भागाकाराचं उत्तर आलेलं आहे अठ्ठ्याण्णव. सोपं आहे, फोड करायची, भागायचं आणि एकत्र करायचं. आता आपण चारनी भागायची काही वेगळी पद्धत आहे, थोडीशी वेगळी युक्ती आहे, ती आपण बघणार आहोत. चारनी भागायचं म्हणजे काय करायचं की आपण दिलेल्या आकड्याचा निम्मा करायचा आणि पुन्हा निम्मा करायचा, म्हणजेच चारने भागलं जातं. करून बघूया. समजा एकशे चाळीसला मला चारने भागायचंय, मग मी एकशे चाळीसचा निम्मा करणार, उत्तर येईल सत्तर, आणि पुन्हा निम्मे करायचे म्हणजे उत्तर येईल पस्तीस, म्हणजेच माझं उत्तर आलं पस्तीस. पन्नासला चारने भागायचंय, पन्नासचे निम्मे होतील पंचवीस आणि पंचवीसचा पुन्हा निम्मा करायचा आहे. आता पंचवीसचा निम्मा कसा होणार आहे, तर होणार आहे बारा दशांश चिन्ह पाच किंवा साडेबारा आपण त्याला म्हणतो. इथे दशांश पूर्णांकामध्ये उत्तर आलेलं आहे, काही हरकत नाहीये, दशांश पूर्णांकामध्ये सुद्धा भागाकाराचं उत्तर येऊ शकतं, पण आपण शिकलो की निम्मा करायचा आणि पुन्हा निम्मा करायचा म्हणजे भागाकाराचं उत्तर आलेलं आहे साडेबारा. तीस भागिले चार, तीसचे निम्मे झाले पंधरा आणि पंधराचे निम्मे झाले साडेसात, म्हणजेच तीस भागिले चार साडेसात. तर चारनी भागायची ही अशी एक वेगळी पद्धत आहे.